आपल्या नेत्याला मी अतिशय विश्वासू आहे हे दाखवण्याचे जे प्रयत्न आहेत, थोडे दिवसात आमच्यासोबत असतील.
अशा पद्धतीनं त्यांचं वक्तव्य फार घेण्याची गरज नाही सिरियसली. मी शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक आहे, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे आणि त्यांच्यावर रोज टीका करतो.
Ambadas Danve असं म्हणाले की शिंदेची टोळी ही गद्दारांची टोळी आहे आणि ती भाजप चालवते.
काय काय म्हणले?
शिंदेची टोळी ही गद्दारांची टोळी आहे आणि ती भाजप चालवते.
असं दानवे साहेब म्हणाले.
हो.
म्हणजे खरं तर आमच्याकडे याची प्रोसेस सुरू झाली त्यांची आता. म्हणजे आपल्या नेत्याला मी अतिशय विश्वासू आहे हे दाखवण्याचे प्रयत्न आहेत, थोडे दिवसात आमच्यासोबत असतील ते.
दानवे पक्षावर येणार शिवसेनेत?
मी म्हटलं ना, आमच्यासोबत असू शकतात.
बोलणी सुरू झाली.
ते सांगायचं असतं का बोलणी सुरू झाली?
दादा, उदय सामंत असे म्हणाले की रावसाहेब म्हणजे तुम्ही Ambadas Danve माझ्यावर टीका करा, पण ते लवकरच आमच्या पक्षात येणार आहे.
मला वाटतं असं ते बोलले नाही. मी त्यांनाच फोन लावला तुम्हाला स्पष्ट सांगायचं तर, पण त्यांनी सांगितलं की दावोस वगैरे विषय अंबादास दानवेंनी टीका केलेली आहे आणि अंबादास दानवे तुमच्यावर फार टीका करतात, तर त्यांनी एक नॅचरल पॉलिटिकल उत्तर मी सांगू शकतो, तसंच पद्धतीने उत्तर देऊ शकतो, पण तसं देणार नाही मी. परंतु मला असं वाटतं अशा पद्धतीनं त्यांचं वक्तव्य फार घेण्याची गरज नाही सिरियसली. मी शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक आहे, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे आणि त्यांच्यावर रोज टीका करतो आणि म्हणून पत्रकारांनी प्रश्न त्यांना विचारला अशी मला माहिती कळाली, म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं उत्तर दिलं. पण माझ्या टीकेचा जोर आणखी वाढेल हेही सांगतो आणि असं त्यांचं जे स्वप्न आहे ते कधी पूर्ण होणार नाही हेही सांगतो.
पण दादा, नेहमी तुमच्याबद्दल अशी चर्चा सुरू असते, कधी शिवसेना कधी भाजप, सतत चर्चा असते. कोण कोण ऑफर देत आहे?
चर्चेला आपण काही करू शकत नाही. निश्चित काही लोक बोलत असतात मैत्रीमध्ये बसल्या उठल्यावर, बाबा असं तसं तसं, आता सगळ्यांनाच बोलतात. ते काय आहे की भाजपचे लोक, यांचे लोक फार ग्रामपंचायतीच्या लोकांना सुद्धा बोलत असतात. परंतु मला असं वाटतं मी संघटनेचं काम करणारा शिवसैनिक आहे, आता नाही मागच्या 30 वर्षापासून काम करणारा शिवसैनिक आहे आणि पक्षाने माझ्यावर खूप मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. आताही माझ्यावर मोठी जबाबदारी आहे आणि मला वाटतं ही जबाबदारी समर्थपणे पेलण्याची ताकद माझ्यात यावी हीच शिवसेना म्हणून आम्ही प्रार्थना करत असतो. बाकी मी या संकटाला या जे काही काम असेल त्याला घाबरणारा मी शिवसैनिक नाही.
शिवसेना भाजपकडून कधी ऑफर आली का?
तर मी सांगितलं मागे लोकसभापासून होतं, अशी ऑफर तर येत असते, त्याला काय मतलब आहे का, त्याला काय अर्थ आहे का?
हा.